जाफर एक्सप्रेस या प्रवासी ट्रेन हायजॅकच्या घटनेनंतर पाकिस्तानमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. बलुचिस्तान प्रांतातील बलूच लिबरेशन आर्मी कडून एका बोगद्यात ट्रेन अडवण्यात आली आणि शेकडो प्रवाशांना ओलीस ठेवण्यात आले. ही ट्रेन क्वेट्टाहून पेशावरला जात होती. या ट्रेनमध्ये पाकिस्तानी लष्कराचे सैनिक आणि इतर सुरक्षा कर्मचारी प्रवास करत होते, जे सुट्टीसाठी निघाले होते. ज्या पद्धतीने ही ट्रेन हायजॅक करण्यात आली त्याची जगभरात चर्चा रंगली आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, सुमारे सोळा वर्षापूर्वी भारतातही अशीच एक घटना घडली होती, जेव्हा नक्षलवाद्यांनी प्रवाशांनी भरलेली राजधानी एक्सप्रेस हायजॅक केली होती. भारतात ही थरकाप उडवणारी घटना सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार नऊला घडली होती. पश्चिम मिदनापूर जिल्ह्यातील बनस्थला रेल्वे स्थानकावर नक्षलवाद्यांनी नवी दिल्लीला जाणारी भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस रोखली होती. सुमारे तीनशे ते चारशे नक्षलवादी समर्थकांनी ही ट्रेन हायजॅक केली. त्यांची मागणी होती त्यांचे नेते छत्रधर महातो यांची सुटका करण्यात यावी. त्यावेळी छत्रधर महातो एका वेगळ्या प्रकरणात तुरुंगात शिक्षा भोगत होते. सुमारे वीस राज्य पोलीस कर्मचारी आणि दीडशे केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या म्हणजे सी आर पी एफच्या जवानांच्या हस्तक्षेपानंतर ही ट्रेन सोडण्यात आली होती. चालक आणि प्रवासी पूर्णपणे सुरक्षित होते. ही घटना रात्री एक वाजल्यानंतर घडली आणि सुमारे चार तासांनी रेल्वे सेवा पूर्वपदावर आली. या घटनेमुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. या घटनेचे पडसाद देशात अनेक ठिकाणी उमटले होते. सी पी आय माओवादी संघटनेने झारखंड आणि बिहारमध्ये बंदचे आवाहन केले होते. दरम्यान नक्षलवाद्यांनी दगडफेक करून ट्रेन थांबवली आणि कर्मचाऱ्यांना ओलीस ठेवले. त्यावेळी नक्षलवाद्यांनी पी सी पी माओवादी समर्थित People's Committee Against Police Atrocities या प्रवक्ते छत्रधर महातो यांच्या सुटकेची मागणी केली होती. नक्षलवाद्यांची ही मागणी तत्कालीन रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी यांनी फेटाळून लावली होती. सरकार नक्षलवादी आणि माओवाद्यांशी वाटाघाटी करण्याच्या मनस्थितीत नव्हते. नक्षलवाद्यांनी दहशत निर्माण करण्यासाठी हवेत गोळ्या झाडल्या. ट्रेनच्या डब्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ट्रेनचे इंजिन आणि काही डब्यांवर नियंत्रण मिळवले होते. नक्षलवाद्यांनी प्रवाशांना आश्वासन दिले की ते त्यांना इजा करणार नाहीत. सरकारविरुद्धचा राग व्यक्त करण्यासाठी ते हे पाऊल उचलत आहेत. तथापि सरकारने नक्षलवाद्यांचे ऐकले नाही आणि या दरम्यान आर पी एफ आणि पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले. मात्र पोलीस दल आणि आर पी एफ येण्यापूर्वीच नक्षलवादी जंगलातून निघून गेले होते. या संपूर्ण प्रकरणामुळे चार तास रेल्वे सेवा खोळंबली होती. या घटनेनंतर भारतातील प्रवासी ट्रेन आणि वाहनांच्या सुरक्षिततेबाबत विशेष पावले उचलण्यात आली. विशेषतः नक्षलग्रस्त भागात अनेक महत्त्वाची पावले उचलण्यात आली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.